श्री स्वामी समर्थ. खूप अडचणी आहेत जीवनात, परंतु त्यांना सामोरे जाण्याची शक्ती फक्त स्वामींमुळे येते. संकट तुमच्यातली शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठी येत असतात. श्री स्वामी समर्थ. तू फक्त कोणाला फसवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी, तुझी फसवणूक होऊ देणार नाही. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. श्री स्वामी समर्थ. जो नुसता नामात राहीन त्याला मी अखेरपर्यंत सांभाळेन. श्री स्वामी समर्थ. शुद्ध अंतःकरण ठेवून नाम घेतले तर भगवंताच्या कृपेचा अनुभव येईल. नामानेच अंतरंग शुद्ध बनते. श्री स्वामी समर्थ. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार. तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्यही असे काहीच नाही. श्री स्वामी समर्थ. कोणी नावे ठेवली तर थांबायचं नसतं, आपण आपलं चांगलं काम करायचं असतं. श्री स्वामी समर्थ. मीपणा ठेवून जा, विश्वास ठेवा, पदरी अपयश कधीच येणार नाही. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.